मॅडम
बदलापूरच्या सोनिवली यादवनगर परिसरात पाण्याची भीषण टंचाई भेडसावत आहे.
हां, तिथे काहीतरी आपण इथे थोडी पाण्याची नवी मला वाटतं मेन रोड पासून
यासाठी माजी नगरसेवक हेमंत चतुरे आणि शिवसेना एरंजाड विभाग शाखा प्रमुख मयूर मेहेर यांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी माधुरी पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.
देतील ना, देतील ना, जर तेवढंच आहे, दोन अडीचशे मीटरचं अंतर आहे.
यावेळी नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाणी समस्या सुटली नाही तर वेगळ्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल, असा इशारा माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांनी दिलाय.
आम्ही पण तुम्हाला सहकार्य करू आणि प्रभाग क्रमांक तीनमधील हे सर्व नागरिक आहेत. हे नागरिक सोनिवली यादवनगर परिसर व आपले जे आंबेडकर स्मारक आहे त्याच्या पाठीमागे असलेली वस्ती, त्या तिथे हे नागरिक सगळे वास्तव्यास आहेत. आज गेली पाच सहा वर्षापासून हे लोक तिथे राहतात, पण तिथे त्यांना कुठल्याही प्रकारची पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे ते नागरिक वारंवार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणात पाठपुरावा करत होते. आणि जो यादवनगरचा भाग आहे तिथे गेल्या पंधरा दिवसापासून पाणी पुरवठा कमी दाबाने किंवा तुम्ही खंडित बोलाल तरी चालेल, कारण बिलकुल कोणालाही पाणी तिथे अजूनपर्यंत गेलेलं नाही. त्यामुळे तेथील नागरिक खूप त्रस्त झाले होते. तिथल्या नागरिकांनी एक तोंडी स्वरूपात जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कर्मचारी आहेत यांना वारंवार तक्रार देखील केली होती, परंतु ह्या तक्रारीला न जुमानता, या तक्रारीकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता या नागरिकांना त्यांनी असंच वाऱ्यावरती सोडलं होतं. मग त्या नागरिकांनी माझ्याशी संपर्क साधला असता मी असेल, मयूर असेल, आम्ही नंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आज ह्या सगळ्या नागरिकांच्या माध्यमातून त्यांना एकत्र घेऊन एक लेखी स्वरूपात आम्ही निवेदन तयार केलं आणि त्या परिसरात असलेली जी समस्या, तिथे होणारा कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा व जे नागरिकांना जे पिण्याच्या पाण्याचे जे कनेक्शन्स आहेत त्याच्यापासून जे नागरिक वंचित आहेत त्यांना रीतसर इथे पत्रव्यवहार करून कनेक्शन देखील मंजूर करून देण्याचं आश्वासन जे आपल्या उपअभियंते आहेत पाटील मॅडम यांनी इथे दिलेलं आहे. आणि जो त्या परिसरातील खंडित झालेला पाणीपुरवठा आहे तो देखील सुरळीत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आज त्याकरता हे सर्व त्या परिसरातील नागरिक आम्ही आज महाराष्ट्र जीवन प्र-
जर आश्वासन पूर्ण झालं नाही तर आपली भूमिका काय असेल?
जर आश्वासन आता त्यांनी सांगितलं की प्रशासन म्हणून आम्ही तिथे त्या परिसरामध्ये योग्य ती कारवाई करू, आणि आम्ही देखील एक लोकप्रतिनिधी म्हणून सांगितलं की आमचं जिथे वेळोवेळी तुम्हाला सहकार्य लागेल आम्हीही तुम्हाला प्रशासनाला देखील आमच्या माध्यमातून आम्ही सहकार्य करू, प्रभागातील नागरिक असतील हे देखील तुम्हाला सहकार्य करतील, पण तुम्ही आम्हाला निव्वळ थातूर मातूर आश्वासनं न देता आमच्या जे नागरिकांना त्रास आहे, जे प्रॉब्लेम आहेत तिथे तुम्ही लवकरात लवकर त्या तक्रारींचं निवारण करा, नाही तर अन्यथा आम्हाला वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावरती मोर्चा काढून किंवा अजून वेगळ्या पद्धतीने आंदोलन करून त्यांचा प्रश्न मार्गी लावावा लागेल.
मी तिथं सात आठ वर्ष झाले पाणी नाही आहे. आम्ही शो थकलो, आमचे लेकरं आजारी पडता, बोलून थकलो, सगळं करून नाही ते केलं तर दादा दादा लोक गेली बाद. दादा बोलले चला बाई मी करू लागतो तुम्हाला. मग आता ते कसे करतील ते दादाच्या वर आहे. एवढे गरीब लोक जातील कुठं?
तुम्हीच नाही केलं तर कोणाच्याकडे जातील? जो तो बोलला तो आपला आपला जीव काढून घेते. मग दादा बोलले, नाही बाई, मी पाणी तुम्हाला नल घेऊन देतोय. म्हणून दादाची लेख खूप आमच्यावर उपकार आहे की आमच्या एक बोलण्यावर आले दादा. आम्ही तेच एवढं.
हमारा यहाँ पे हम तीन और तीन साल से रह रहे हैं। वहाँ पे हम लोग यहाँ पे कोशिश किए इसके पहले भी पानी के लिए, तो कैंसिल हो जाता था फॉर्म हमारा। अभी वापस से किए हैं और मयूर सर ने और चौधरी साहब ने हमारा सपोर्ट किया है, पानी के लिए लेटर का लिख के दिया है और जल्दी से जल्दी ये प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए निवेदन किया हुआ है।